बाहेर धो धो पाऊस सुरू आहे आणि जर तुम्ही राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं प्रवास करणार असाल तर तुम्ही छत्री सोबत असू द्या. कारणही तसंच आहे. घटना काय पाहूयात.
पावसाळ्यात एस टी महामंडळाच्या रखडलेल्या देखभालीचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलं. काल झालेल्या संततधार पावसामध्ये M H fourteen B T शून्य दोन सहा एक पाच क्रमांकाची पाटोदा बीड परभणी बसचं छत गळू लागलं. बसच्या आतील छपरातून पावसाचं पाणी थेट प्रवाशांच्या अंगावर पडू लागलं. अखेर प्रवाशांनी छत्री उघडून प्रवास करण्याचा पर्याय निवडला. या प्रकरणामुळे एस टीच्या देखभालविषयीची प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा निर्माण होऊ लागले. पाटोदा आगाराची बस बीड माजलगाव मार्गे परभणीला जाते. नियमित धावणारी ही बस आहे. नेहमीप्रमाणे आज सकाळी दहा वाजता पाटोद्याहून निघालेली ही बस बीडमध्ये पोहोचली. बीड बस स्थानकातून ही बस निघाल्यानंतर धो धो पाऊस सुरू झाला. त्यामुळे बसचे छतही गळू लागले. पावसाच्या पाण्याचा धारा सीटवर गळू लागल्यामुळे ज्या प्रवाशांकडे छत्र्या होत्या त्यांनी छत्र्या काढून सीटवर बसले. मात्र ज्यांच्याकडे छत्र्या नव्हत्या त्यांना भिजल्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. तिकिटाचे पैसे भरूनही प्रवाशांना अशी सेवा मिळत असेल तर महामंडळाच्या सेवेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात.